1990 साली अमेरिकेने संगणक तयार केलं आणि 1990ला भारत अमेरिकेकडे संगणक मागण्याकरता गेलं होतं. कॉम्प्युटर, आम्हाला आपलं कॉम्प्युटर मिळालं तर बरं होईल, भारताला काय करायचंय कॉम्प्युटर. अमेरिकेने कॉम्प्युटर देण्याकरता नकार दिला आणि त्या काळामध्ये विदर्भ नावाच्या प्रांतातून दिल्लीला अभ्यास करण्याकरता एक तरुण निघाला होता, मूर्तिजापूरचा. मूर्तिजापूरचा तो तरुण जेव्हा दिल्लीला अभ्यास करण्याकरता निघाला, अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवरती आला. त्या तरुणाचे वडील kirtankar होते, पांडुरंग भटकर नाव आहे त्यांचं. दिल्लीला जात असताना प्रत्येक जण आपल्या मुलाला बाहेर शिकायला जाताना 1000, 500, 100, 200 रुपये आपापल्या परिस्थितीने दक्षिणा देत असतो. हरिभक्त परायण पांडुरंगजी महाराज भटकरांनी आपल्या मुलाच्या हातात बसत असताना, गाडीत बसत असताना, ट्रेनमध्ये बसत असताना ज्ञानेश्वरी दिली आणि सांगितलं, बाळा दिल्ली सारख्या ठिकाणी मायानगरीमध्ये शिकायला जातोय, तिथे जा, अभ्यास कर, पण अभ्यास करत असताना रोज सकाळी उठल्याच्या नंतर या ग्रंथातल्या माझ्या ज्ञानोबरायांच्या 5 ओव्या वाचत चाल. तो विजय भटकर नावाचा तरुण दिल्लीला गेला, अध्ययन केलं आणि तिथे गेल्यावर त्याला कळालं की अमेरिकेने भारताला संगणक देण्याकरता नकार दिला. अशा वेळेस त्या तरुणाने पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल या सर्वांच्या भेटी घेतल्या आणि मनातून ठामपणे विश्वास दिला, तुम्ही जो अमेरिकेला संगणक मागताय तो संगणक मीच जर तुम्हाला तयार करून दिला तर. कोणाच्या बुद्धीवरती अविश्वास दाखवणं चुकीचं आहे म्हणून तत्कालीन पंतप्रधान राष्ट्रपतींनी विजय भटकरांना अनुमती दिली. 18 महिन्याचा कालावधी मागून घेण्यात आला आणि त्या तरुणांनी 18 महिन्याचं काम 14 महिन्यात पूर्ण करत भारताला संगणक दिलं. संगणकाचे जनक म्हणून विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नावाच्या तालुक्यातील हरिभक्तपरायण पांडुरंगजी भटकर यांचे चिरंजीव विजय पांडुरंगजी भटकर यांचं नाव सुवर्ण अक्षरात कोरल्या गेलं. संगणकाचे जनिते किंवा संगणकाचे निर्माते किंवा संगणकाचा शोध लावणारे विदर्भाचे सुपुत्र गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्यित झालेल्या भूमीतले सुपुत्र विजय भटकरांनी जेव्हा संगणकाचा शोध लावला तेव्हा संगणकाचा शोध लावल्याच्या नंतर भल्या मोठ्या एका व्यासपीठावरती विजय भटकरांसहित त्यांच्या वडिलांचा सत्कार ठेवण्यात आला. संगणकाचा निर्माता म्हणून विजय भटकरांच्या गळ्यामध्ये भला मोठा हार घालण्याकरता जेव्हा राष्ट्रपती गेले तेव्हा राष्ट्रपतींना दोन हात जोडून तिसरं मस्तक पाकून विजय भटकरांनी नमस्कार केला आणि सांगितलं, तुमच्या हातातला हार माझ्या गळ्यात घालू नका, तो माझ्याकडे द्या. राष्ट्रपतींनी तो हार त्यांच्या हातात दिला. दोन हात समोर ठेवून विजय भटकरांनी तो हार हातात घेतला, एका पिशवीत टाकला आणि ती पिशवी जपून ठेवली. अनेक जणांचं त्या कृतीकडे लक्ष होतं की विजय भटकरांनी राष्ट्रपतींच्या हातून मिळालेला पुष्पहार स्वतःच्या गळ्यात न घालता एका पिशवीत घेतला, कशा करता घेतला असेल? आपल्या आई वडिलांकरता ते हार घेऊन जाणार आहेत असं म्हणावं तर त्याच व्यासपीठावरती त्यांच्या आई वडिलांचा सत्कार झाला. मग हार कुणाकरता घेऊन चालला? राष्ट्रपतींनी आणि पत्रकारांनी त्यांना त्या पत्रकार परिषदेत विचारलं, विजयजी भटकर, आपण संगणकाचे निर्माते आहात, आपण संगणकाचा शोध लावला, अमेरिकेने नकार दिल्याच्या नंतर भारताला आपण कॉम्प्युटर दिलं आणि जेव्हा आपला राष्ट्रपतीच्या हातून सत्कार होतो त्यावेळेस आपल्याला समर्पित केलेला पुष्पहार आपण आपल्या गळ्यात न घालता एका पिशवीत घेऊन चालला, तो हार कुठे नेणार आहात? विजय भटकरांनी दोन हात जोडून डोळे लावून माझ्या ज्ञानोबरायांच्या समाधीचं स्मरण केलं. डॉक्टर विजय भटकरांनी सांगितलं, संगणकाचा शोध लावण्याकरता मी निमित्त होतो, पण या संगणकाचा शोध लावण्याची खरी मानकरी माझ्या ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी आहे, म्हणून तो हार मी ज्ञानेश्वरीला घेऊन चाललोय, तो हार मी माझ्या तुकोबरायांच्या विचारांना घेऊन चाललोय. तंत्रज्ञानाचा विचार करत असताना आताच्या साधकांनी बुद्धीने त्याचा दुरुपयोग केल्याचा परिणाम आपल्याला त्याच्यापासून त्याचे दुरोगामी परिणाम भोगावे लागतात.